तर आम्ही आलोय आता जेजुरीला आणि मस्त गरमागरम चहा घेणार आणि डोंगर चढायला सुरुवात करणार. आता मस्त चहा पिऊन आम्ही जेजुरी गडाच्या दिशेने चालत जात आहोत. आणि जेजुरीला जाताना पहिल्यांदा आम्हाला लागलंय हे उघडा मारुती मंदिर, बाप्पाचं दर्शन, गणपती बाप्पाचं दर्शन. मन प्रसन्न झालेलं आहे. खरं तर आम्ही माझ्या ट्रेनिंगसाठी म्हणून पुण्यात आलेलो आणि पुण्यात येताना असं मनातही नव्हतं की आपण कुठे फिरायला जावं, दर्शनाला जावं. पण ह्यांच्या अचानक मनात आलं की आज आपल्याकडे वेळ आहे तर आपण जेजुरीला जावं. आणि आता आम्ही बसने जेजुरीला आलो आहे. आता आम्ही रस्त्याने चालतोय. आता थोड्याच वेळात पायऱ्या चढण्यास प्रारंभ करणार आहोत. आणि आज पाऊस नसल्यामुळे आणि ऊन पण नसल्यामुळे चढताना अशी दमछाक होत नाहीये. खूप चांगलं वाटतंय. तर आता श्री गणेशाचं दर्शन घेऊन आम्ही आता पायऱ्या चढायला सुरुवात करतोय. खूप छान वाटतंय. गर्दी पण खूप आहे.
थांबा, मला बी नीट जरा उभं राहू दे का आता.
हा ताई, आता मंदिरात आम्हाला जायचंय, तर मंदिरात आता जाताना काय काय घ्यावं लागेल?
हा, भंडार, खोबरं हे ख- हा खंडोबाला उधळायचा वर कासवावर.
हा भंडारा काय करायचं? ओके.
हा, आणि बानुबाईला वटी आणि म्हाळसाबाईला वटी.
आणि बानुबाईचं मंदिर कुठे लागणार?
मधल्या गडात आहे ब- बानुबाई अशी मधल्या गडात, म्हाळसाबाई वर मंदिरात.
आणि म्हाळसाबाईवर. हा, आणि ह्या सगळ्याचे हे पैसे शंभर रुपये.
शंभर शंभर रुपये झाले.
हा.
ए काकू, तुमची ती माझ्या आल्या.
बरं वाटलं.
चला पुढे वाटी मागचे भंडारा घ्या पिशवीची. चला पुढे पहिली बाहेर.
खरं तर इथे पहिली पायरी चढताना बघितलं तर आपल्या बायकोला, पत्नीला उचलून नवरा ह्या पायऱ्या चढतो. त्यामुळे इथलं असं ते बघताना खूप छान वाटत होतं. त्यांना पण मी म्हटलं, तुम्ही मला उचलू शकता का? हे म्हणाले, पंचवीस वर्षाच्या वयात जे करायचं असतं ते आज काही मला साठाव्या वर्षी करायला जमणार नाही. मी ओके म्हटलं. काय?
आणि त्यावेळी कसं आम्ही अगदी जय मल्हार हे सिरियल आवडीने पाहत होतो. त्यामुळे बानुबाई, म्हाळसाबाई, खंडोबा हे सगळे कसं जरी ते देवस्वरूपात असले तरी त्या मालिकेतून ते असे आम्हाला आमचे झाले होते. जेजुरीच्या पायऱ्या पण खूप चढायला सोप्या आहेत. एक थोड्या पायऱ्या चढलं की परत ही मोकळी जागा, त्यामुळे दमायला होतं पण दमछाक होत नाही. मागे बघा जरा, हे आरामात चढतायत पण मी मात्र दमलेली आहे. तशी पायऱ्या चढताना मी दमतेच, पण माझा उत्साह फार असतो. इथे अशा ह्या उंच पायऱ्या आणि पाठीमागे जेजुरी, जेजुरी शहर. आता दमल्यानंतर मस्त सरबताचा आस्वाद घेतोय. किती सुंदर आहे ही गार्डन आणि इथून दिसणारे हे विहंगम दृश्य. कुठेही गेला तरी त्यांचं श्वानप्रेम आणि त्यांना भेटायला येणार आहे. हे एक अतूट नातं असतं मुक्या प्राण्यांशी. आणि आता आम्ही श्री मार्तंड देवस्थान जेजुरी त्यांच्या पश्चिम दरवाजाकडे आलेलो आहोत. आणि एवढ्या पायऱ्या चढून सुद्धा त्यांची दमणूक जाणवत नाहीये, कारण मनापासून भक्तीने कोणती गोष्ट केली की देव ती करायला आपल्याला ताकद देतो. त्यामुळे आता मस्त वाटते. आता जायचंय बाप्पाच्या दर्शनाला. आणि आता मस्त आम्ही आलो आहोत जेजुरी मंदिर. आज कळसाचं दर्शन घेतलेलं आहे. असं म्हणतात की पहिल्यांदा कळसाचं दर्शन घ्यायचं कुठच्याही मंदिरात गेल्यावर. सर्वत्र असं छान भक्तिमय वातावरण. आणि हा असा येणारा भंडाऱ्याचा सुगंधी सुवास सुद्धा खूप छान वाटतोय घ्यायला. ह्या छोट्याशा बाळाचा भंडारा उधळून चाललेला आहे. केवढा आनंद असतो मुलांना. आता उडवेल. आलेले आहेत, चिमण्या आलेल्या आहेत, दही शिवशिव चिमणे. आणि इथे अखंड धुनी बाप्पाला. अरे काढायचं. आणि आता आम्ही निघालोय बाप्पाच्या दर्शनाला. खरं तर आज खूप गर्दी आहे, म्हणजे इथे रोज गर्दी असतेच, पण वाढलेल्या शाळा सुरू झाल्या, सीझन नाहीये, पण बाप्पाच्या दर्शनाला सारे जाससलेले आहेत. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. आणि हा असा मस्त भंडारा. हो वरती थांब ना, मला दिसून येत, थांब ना. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
आणि इथून अतिशय सुंदर दिसणारी जेजुरी नगरी. आता मस्त देवाचं दर्शन घेऊन झालेलं आहे, महाप्रसाद झालेला आहे. हातात मस्त काकडी आहे, मीठ मसाला लावलेली. आणि आता आम्ही आहोत परतीच्या प्रवासाला. आणि पुन्हा सुंदर असं हे विहंगम दृश्य मार्तंड मल्हारी देवाच्या पवित्र वास्तव्याने पावन झालेली ही सारी भूमी. आणि ह्या भूमीत आपण आहोत हेही आपणाला खूप आनंद देणार आहे. आणि आता सुंदर अशा दर्शनानंतर आम्ही आहोत परतीच्या मार्गावर. आणि आता आम्ही निघालोय परत पुन्हा इथं. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.